प्राध्यापक आंतरराष्ट्रीय पंच बंकटजी यादव, अंकुशनाना वलखडे आणि दिलीप पवार. बंडू येवले एक नंबर आखाड्याजवळ ताबडतोब यायचे.
बाबा बाबा एक मिनिट माईक कंट्रोल करा.
बंडू
65 किलो वजन गट माती विभागाची आताच अंतिम फेरीची लढत या ठिकाणी पूर्ण झाली. सूरज कोकाटे पुणे जिल्हा, सूर्यकांत रुपनवर सोलापूर आणि पांडुरंग कावळे उस्मानाबाद तीनही खेळाडूंनी पारितोषिक वितरणासाठी ताबडतोब विक्री स्थानकडे यायचं आहे. 65 किलो माती विभाग. चला ठीक आहे, लवकर इथे. श्याम काबुलीवाले,
तो कॅमेरा बंद करा. माईक समोरचा संजय चव्हाण, संदीप बाप्पा तुमच्या जवळ तो संदीप बाप्पा बनवेल कॅमेरा तिकडे बघा, त्यांना सांगा.
बंडू येवले.
काठी की टक्कर, शांतता, फिरते राहा. सर्वांना कुस्ती पाहता येईल असे फिरते राहा आणि पहा दोन्ही कोल्हापूर शहराचा आणि जिल्ह्याचा हा कडा मुकाबला. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. कोशिश का.
बाबा माईक बंद करा. व्यासपीठावरनं प्रमुख अतिथींचं या ठिकाणी मनोगत सुरू होत आहे. दोन्ही आखाड्यावरचे माईक बंद करा.
जालन्यातील सर्व कुस्ती प्रेमींचं मी या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे नगरीमध्ये मनापासून स्वागत करतो. आपण सर्व महाराष्ट्र केसरी या कुस्तीचा मनमुरादपणे आनंद घेण्यासाठी आलेला आहात. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की हा खेळ आहे, या खेळाला आपण सर्वांनी खेळाच्या नजरेने बघितलं पाहिजे. कोण जिंकल कोण हरेल हे निश्चितपणे मैदानावरती ठरेल, परंतु आपल्या सर्वांकडून, सुज्ञ नागरिकाकडून कुठेही या कुस्तीला गालबोट लागणार नाही.
या बाबीची हमी मी आलेल्या सर्व मान्यवर मंडळीला या ठिकाणी देत आहे. माननीय मुंडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
माती विभागात सूर्यकांत रुपनवर विरुद्ध सूरज कोकाटे झालेली लढत होती, त्यामध्ये सूरज कोकाटे विजय.
माननीय पवार साहेब येणार होते, परंतु त्यांच्या वतीने या ठिकाणी ते स्वतः त्यांचे प्रतिनिधी म्हणून आणि आपले गेस्ट म्हणून या ठिकाणी आपल्या मातीतला हा तरुण होतकरू तरुण ज्यांचं संपूर्ण राज्याचं लक्ष
संध्याकाळच्या सत्रात टोटल 5 कुस्त्या होत्या, त्यापैकी एक कुस्ती झालेली आहे.
त्यांच्या वक्तव्याकडे, त्यांच्या कामाकडे या ठिकाणी असते, ते माननीय धनुभाऊ या ठिकाणी आलेले आहेत. मी सर्व जालन्याच्या नागरिकांच्या वतीनं धनुभाऊचं मनापासून स्वागत करतो.
संध्याकाळच्या सत्रात 5 कुस्त्या होत्या, त्यापैकी एक कुस्ती झालेली आहे.
आपण टाळ्या वाजून एकदा धनुभाऊचं
ही दुसरी कुस्ती चालू आहे आणि अजून 2 कुस्त्या होतील, मग फायनल.
स्वागत करावं. धनुभाऊच्या बरोबर माननीय भैया साहेब आहेत, माननीय जेठलियाजी आहेत, माननीय सानंदाजी आहेत, माननीय खेडेकरजी आहेत, माननीय खासदार प्रतापरावजी आहेत, विजयजी झोल आहेत, चंद्रकांतजी दानवे आहेत, अरविंदराव अण्णा आहेत, कुस्तीगीर परिषदेचे सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. मी सर्वांचं आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि माझी विनंती आहे पुन्हा एकदा आपल्याला की हा खेळ आहे, या खेळाकडे निश्चितपणे आपण आपल्या चांगल्या भावनेतून या ठिकाणी बघावं हे आव्हान करतो. आणि माननीय राजेजी टोपे यांना शुभेच्छा देण्यासाठी फक्त 2-2 मिनिटाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी बोलवतो, कारण की आजचं मैदान हे धनंजय मुंडेंचं आहे, आजचं मैदान हे आपला बाळा शेखचं आहे, आजचं मैदान हे अभिजित कटकेंचं आहे. त्यामुळे फक्त शुभेच्छा या ठिकाणी देणार आहेत. मी भैया साहेबांना विनंती करतो शुभेच्छा द्याव्यात.
सन्मान्य आमचे मित्र धनंजयजी मुंडे, उपस्थित सर्व मंच, सुरुवातीलाच जालनेकरांचं मनपूर्वक अभिनंदन की त्यांनी खूप चांगली दाद मागच्या 4 दिवसामध्ये दिली. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. अर्जुन भाऊंनी दुसऱ्यांदा आता म्हणजे जालनेकरांना आपल्याला ही संधी, महाराष्ट्र केसरी सामने दुसऱ्यांदा जालन्यात होत आहेत. मराठवाड्यासाठी, जालन्यासाठी हे खूप मोठं बहुमान आहे. आजच्या या निमित्ताने कटके आणि बाला यांचा सामना आपल्याला बघायचा आहे. खऱ्या अर्थाने या सामन्यासाठी दोघांनाही मनापासून शुभेच्छा देतो. आणि नेहमीच मैदान, मग ते कोणत्याही खेळाचं असो, हे धर्मनिरपेक्ष विचाराचं असतं. आणि आज सुद्धा आमचा एक मुस्लिम बांधव आणि एक हिंदू बांधव यांच्यात ही खरी लढत या निमित्ताने होतीये. त्या दोघांनाही मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय खासदार प्रतापरावजी जाधव.
आज या ठिकाणी कुस्तीच्या या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरी यासाठी होत असणारी ही आजची अंतिम लढत आणि या लढतीच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व महाराष्ट्र विधानसभेचे आमदार, सन्माननीय सर्व माजी आमदार, सर्व या ठिकाणी महाराष्ट्रातून आणि बाहेरून आलेले सर्व या कुस्तीवर प्रेम करणारी सर्व मंडळी आणि सर्व महत्त्वाचं म्हणजे या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करणारे आपल्या जालन्याचे आणि या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री सन्माननीय अर्जुनरावजी खोतकर यांना मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी एक चांगला योग हा कुस्ती पाहण्याचा संपूर्ण जालना जिल्हा असेल, बाजूचा बुलढाणा जिल्हा असेल का मराठवाड्यातून या ठिकाणी सर्व कुस्तीप्रेमी मंडळी या ठिकाणी आलेली. अगोदर सांगितल्याप्रमाणे कुठलाही खेळ म्हटलं की त्याच्यामध्ये हारजीत असते आणि असं कुठंतरी म्हटलेलं आहे की हार जीत तो बहादूर की किस्मत की दो सितारे होते आणि म्हणून जो जिंकला त्यानं जास्त उन्माद करायचा नसतो, तो हरलेल्यानं निराश व्हायचं नसतंय, पुन्हा पुढची लढाई जिंकण्यासाठी त्यांनी तयार व्हायचं असते. आपण सर्वजण खेळ प्रेमी आहात, खेळाडू वृत्तीनं आपण या खेळाचं स्वागत करावं, या कुस्तीचा आनंद घ्यावा आणि या सर्व आतापर्यंत खेळलेल्या सर्व खेळाडूसह या अंतिम महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीमधील दोन्ही पैलवांना मनापासून आपण त्यांचं स्वागत करावं, त्यांना शुभेच्छा द्याव्या. आणि मी सुद्धा या ठिकाणी आपल्यासारख्याच या दोन्ही पैलवानांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलो.